नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना भरभरून शुभेच्छा. आणि आज खूप मोठा अनर्थ घडता घडता राहिला, काय ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतेच. पण त्याआधी नाही तर सकाळी मी आज पावभाजी ते तयारी करते, कारण हिवाळा आहे, आपल्याला हिरवे वाटाणे पण भेटतात. तर म्हटलं चला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पावभाजी पण बनवू. तरी ते ना सर्व भाज्या कापून घेतल्या आणि छान अशा धुवून घेतल्या, त्यात आहे ना मीठ टाकून आणि त्या कुकरमध्ये उकडायला टाकल्या. आणि कसं ही पावभाजी ना सकाळी सकाळी बनवायला घेतली, त्यामुळं माझी धावपळ खूप झाली आज. तर इथं कांदा कट करून घेतला, लसूण अद्रक पेस्ट काय माझ्याकडे नव्हती, त्यामुळं कांदा लसूण अद्रक एकत्रच मी पेस्ट करून घेतली. टोमॅटो पण कापले, टोमॅटोची पण इथं पेस्ट करून घ्यायची होती मला. आणि इथं आहे ना अनर्थ असा झाला की सकाळी सकाळी कुकरच्या आहे ना 2 शिट्ट्या झाल्या आणि तिसऱ्या शिट्टीला आहे ना वाल आपोआप निघून गेला आणि कुकरचं सगळं राडा राडा झाला. कुकर उडाला नाही ते खूप महत्त्वाचं, फक्त वाल असं वालामधून आहे ना सगळी हवा जात होती, पण तर सगळा राडा झाला, सगळं नीट करून घेतलं. आणि ना तेवढ्या 2 सेकंदात आहे ना काय झालं ते कळालंच नाही. अगदी खूप म्हणजे असं भीती पण वाटत होती, कारण गॅस सिलेंडर पण जवळ आहे, पण थोडक्यात ते वाचलं. तर इथं आहे ना आता सगळं काही राडा झाला आहे, तो पुसून घेतला मी, कारण रुईला शाळेत जायचं होतं, तर पावभाजी लवकर बनवायची होती, त्यासाठी ना इथं पटपट आता आहे ना पावभाजीची तयारी करून घेते. इथं कढईमध्ये ना तेल टाकून घेतलं, त्यात जिरे टाकले, कांदा छान असा परतून घेतला आणि त्यानंतर टोमॅटोची प्युरी पण परतून घेतली, हळद हिंग टाकली आणि पावभाजी मसाला टाकला. जास्ती काही मसाले मी टाकले नाही, कारण भाजी थोडी मला फिक्कीच बनवायची होती. आणि ज्या शिजलेल्या भाज्या होत्या त्या पण मॅश करून छान अशा टाकून घेतल्या. आणि पावभाजी ना खायला खरंच खूप छान लागते बरं का. इथं कापलेली कोथिंबीर पण टाकून घेतली. इथं बटर नव्हतं त्यामुळे ना मी थोडंसं तूप त्याच्यावर टाकलं आणि खरंच पावभाजीला रंग खूप छान आलेला होता. तर चला मस्त आम्ही पावभाजी एन्जॉय करतो. त्यानंतर इथं पाव भाजून घेतले. minivlog आवडला तर लाईक करा. बाय.